सांगली जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने दिव्यांग बांधवांची आक्रोश मोर्चास उपस्थिती. छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या आक्रोश मोर्चाला प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामदास कोळी, उपाध्यक्ष झाकीर मुजावर, जिल्हा सचिव संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित, देवदासी महिलांनी हजारोच्या संख्येने सांगली शहरासह दहा तालुक्यातील दिव्यांग बांधवासह विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित महिलांनी मोठा जनसमुदायांनी सहभाग नोंदवला. दरम्यान हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी जिल्हा सचिव कद संजय कदम, महिला अध्यक्षा स्वाती भस्मे, महिला सचिव कल्पना दबडे, महिला संपर्क प्रमुख आशा पाटील, जिल्हा समन्वयक वाहिद बागवान, सोमनाथ लोहार, अनिल पाटील, दिलीप जाधव, संग्राम घोरपडे, नागराज चांदकोटी, मळसिद्ध कांबळे, बंडू भजनावळे, तालुका अध्यक्ष रामाण्णा येन येनगारे, दत्तात्रय पाटील, श्रीपाद सूर्यवंशी, प्रमोद कुंभार, सूर्यकांत सुतार, प्रदीप माने, मल्लाप्पा बंडगर, मानसिंग सिंग, संगीता गोसावी, म मंगल पाटील, राणी कामटे, उज्ज्वला परीट, संगीता पाटील तसेच सर्व तालुका सचिव व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी लाखमोलाची साथ दिली.